श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पुऱ्या करो, तुमच्या सर्व प्रश्न मार्गी लागो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. गुरु माऊली चरणी त्रिवार वंदन करून आपल्या व्हिडिओला सुरू करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे, आपण जसं आजारी पडल्यावर डॉक्टरांच्याकडे जातो, ते आपल्याला तपासून औषधं देतात, त्यांच्यावर पूर्वविश्वास ठेवून आपण औषधं घेतो. त्याचप्रमाणे सद्गुरू आपल्याला नाम घेण्यास सांगतात, तेव्हा डॉक्टरसारखा जेवढा आपण विश्वास ठेवतो तेवढाच आपण केंद्रात आपल्या सद्गुरूंच्यावर विश्वास ठेवावा. तो तेवढा विश्वास ठेवून आपण ते नामस्मरण करावे. जसे आपण सकाळ संध्याकाळ डॉक्टर सांगतो तसं गोळ्या घेतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार जर ती औषध म्हणूनच जर स्वामी समर्थांचं नामस्मरण घेत राहिला तर मनात तुमच्या एवढी पॉझिटिव्ह थिंकिंग राहील आणि स्वामी नामस्मरण घेतल्यावर तुमचे कल्याण कल्याण तर नक्कीच होणार. वैयक्तिक तुमचे न होता तुमच्या सर्व कुटुंबाचे कल्याण होणार एवढी खात्री तुम्ही मनात बाळगून अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करत राहिला तर ते तुमच्या प्रारब्धातील आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. पण जे तुमच्या प्रारब्धात नाही तेही तुम्हाला सद्गुरू स्वामी समर्थ मिळवून देणार ह्याची खात्री मनात बाळगून ठेवायची. तुमचे नशीब असते ते सद्गुरू स्वामी समर्थ बदलण्याचं काम करत असतात. फक्त तुम्ही ते नामस्मरणात तुमची ताकद असली पाहिजे, तुमचा विश्वास परमपूज्य सद्गुरू गुरु माऊलींच्यावर असला पाहिजे. आणि आपल्या मार्गातील सर्व सेवा तुम्ही जर हळूहळू करत राहिला तर तुमचे प्रारब्ध नक्कीच महाराज बदलतात. ते ब्रह्मांड नायक आहेत, नशीब घडवणारे बी तेच आहेत, बिघडवणारे बी तेच आहेत. मात्र अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त होण्याकरता दररोज स्वामी समर्थ महाराजांचा किमान अकरा माळी जप क्रमशः तीन अध्याय सारामृताचे केला पाहिजे. तुम्ही तेवढ्या खात्रीने आपल्या केंद्रात गेला पाहिजे, तेवढ्या खात्रीने आपले प्रश्न मांडले पाहिजेत. कुठेही मनात न शंका ठेवता, कुठेही कशाची लाज न बाळगता, जी काय आपल्या आयुष्यातली नैराश्यता असेल, जे काही निगेटिव्ह थिंकिंग असेल, आपल्या वैयक्तिक स्वतः बाबतीत असेल, आपल्या बंधू बाबतीत असेल, आपल्या बहिणी बाबतीत असेल, आपल्या आईवडिलांच्या बाबतीत असेल किंवा आपल्या पती बाबतीत असेल किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत असेल, जे काही या नैराश्याची गोष्ट असेल ते तुम्ही कुठेही न घाबरता, न लाजता, न कसलाही विचार करता जर तुम्ही सेवेक जाणत्या सेवेकरांच्या जवळ हा प्रश्न मांडला तर ह्याचं उत्तर निश्चित मिळेल. आपले सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली तुम्हाला यातून बाहेर काढण्याचा निश्चित प्रयत्न करतील. तुम्ही ज्या ज्या तिथे सेवा सांगतील त्या सेवा जर तुम्ही मनापासून केल्या तर तुम्हाला त्या वाईट घेऱ्यातून सद्गुरू स्वामी समर्थ निश्चितच बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणात एवढी एवढी ताकद आहे, ती प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत पोचली गेलेली आहे. प्रत्येक सेवेकऱ्याला माहीत असून सुद्धा काही सेवेकरी ही कुठं असं निगेटिव्ह थिंकिंग घरात चालत असलं तर बोलायला घाबरतात, सांगायला लाजतात. एखादी वाईट गोष्ट जर त्यांच्या घरात घडत असेल तर ते झाकून पाकून नेतात आणि त्याचा वाईट परिणामाला सामोरे तेच जातात. मग जेव्हा वाईट प्रसंग येतो तेव्हा समाजाच्या पुढं उघडकीस आल्याशिवाय कुठलीही गोष्ट राहत नाही, हे तुम्हालाही माहीत आहे. असे न होणं न होऊ म्हणून तुम्ही जर आपल्या जवळच्या आसपास केंद्रात जावा, जाऊन त्या सेवेकऱ्याकडे तुमचा प्रश्न मांडा, दिलेली सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि या सेवेमार्फत तुम्ही त्यातून बाहेर निघा. नशीब बदलायला वेळ लागत नाही. नशीब ही ब्रह्मांड नायकानंच लिहिलेलं असतं. जे नशिबात असतं तेही देतात, जे नशिबात नसतं तेही जर ह्या सेवेने तुम्हाला मिळत जातं. हा प्रत्येक सेवेकऱ्याचा अनुभव आहे आणि हा अनुभव तुम्हाला पण मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सद्गुरू श्री स्वामी समर्थांना विनंती करते की तुमच्या सेवा तुमच्या तुम्हाला करण्याची शक्ती देवो. सद्गुरू श्री स्वामी समर्थ सर्वांना.